जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, दक्षिण भारतातील सर्वाधिक मोठी मानली जाणारी जत्रा माळेगाव जत्रा ही सुरू झाली आहे. जर तुम्हाला घोडे खरेदी करायचे असतील तर या जत्रेमध्ये तुम्हाला एका लाखापासून जे अकरा कोटी रुपयापासून घोडे देखील खरेदी करण्याकरिता मिळतील. तर तुम्हाला मी घोडा बाजार फिरून दाखवत आहे. तर इथे पाहू शकता किती भारी वगैरे घोडे आहेत. तर मित्रांनो, या घोडे बाजारामध्ये जर तुम्हाला खूपच आकर्षित वाटणारे घोडे इथे तुम्हाला पाहायला मिळतील, ठेव बांधून ठेवले गेले आहेत. तर तुम्हाला याची हॉर्स रायडिंग करायची असेल तर ते पण तुम्हाला करून दिल्या जाईल. तर वाट कशाची बघताय? तर लवकरात लवकर माळेगाव जत्रेला या आणि तुम्हाला तुमचा आवडता घोडा तुम्ही घेऊन तुम्ही जाऊ शकता. तर इथं पाहू शकता घोडे किती भारी भारी प्रकारे घोडे तुम्हाला इथे ठेवल्या गेले आहेत आणि पाहायला देखील मिळतील. आतापर्यंत तुम्ही बघितलं नसाल एवढे भारी घोडे या जत्रेमध्ये तुम्हाला माळेगावच्या जत्रेमध्ये पाहायला मिळतील. तर माळेगावची यात्रा ही एक महिना चालत असते. तर लवकरात लवकर येऊन या माळेगावच्या यात्रेचा तुम्ही आनंद घेऊ शकता आणि तुम्हाला सर्व काही या जत्रेमध्ये पाहायला वगैरे मिळेल. जर तुम्हाला डॉग्स खरेदी करायचे असतील, कोणतीही वस्तू खरेदी करायची असेल तर तुम्हाला एकमेव जत्रा माळेगाव जत्रा जी लोहा तालुक्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहे. सध्याच्याला अठरा तारखेपासून सुरुवात झालेली आहे या जत्रेला. तर लवकरात लवकर येऊन तुम्ही ही माळेगाव जत्रा पाहू शकता मित्रांनो. एकोणीस तारखेला पशुप्रदर्शन झालेलं आहे. तर मित्रांनो, अजून तुम्हाला घोडा शर्यत पाहायची आहे, लावणी महोत्सव, कला महोत्सव सर्व काही पाहण्याकरिता माळेगाव यात्रेमध्ये मिळेल. त्यासाठी लवकरात लवकर तुम्ही तुमच्या मित्रांसोबत या आणि पूर्णतः माळेगावची यात्रा पाहू शकता. इथले घोडे मला खूपच जास्त आवडले आहेत मित्रांनो. हे घोड्याची किंमत एकवीस लाख रुपये आहे. तर किती भारी व्हाईट कलरमध्ये घोडा आहे. तुम्हाला सर्व काही या जत्रेमध्ये खरेदी करण्याकरता आणि पाहण्याकरता मिळेल. तर आशा करतो तुम्हाला माझा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडला असेल. तर घोडा बाजार तुम्हाला कसा वाटला काय नाही मला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, मग भेटूया अशाच एका दुसऱ्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर तुमचं प्रेम आणि सपोर्ट असंच आमच्या व्हिडिओवरती राहू देत जा. तर मग कसा वाटला तुम्हाला आजचा हा घोडा बाजार मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया मग मित्रांनो, बाय.